लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या भागात पाहायला मिळेल की जीवा नंदिनीला बोलत असतो, माझी बायको माझ्यासोबत असायला हवी. तेव्हा नंदिनी बोलते, मी कायम तुमच्यासोबत असेल. तेव्हा जीवा बोलतो, कायम? आणि पुढे पाहायला मिळतं की मीनाई ही अनिशाला कॉल केलेला असतो आणि ती विचारते, कसलं सुंदर गुलाब दिले तू काव्याला. तेव्हा अनिशा बोलते, मी नाही दिलं गुलाब तिला. तेव्हा मीनाई विचार करते आणि ती बोलते, काव्या म्हणते तर अनिशाने दिलं आहे, अनिशा म्हणते मी दिलंच नाही, म्हणजे नक्की गुलाब कोणी दिलं काव्याला? <clears throat> तेव्हा पार्थ बोलत असतो, तुम्ही म्हणत असाल ना मी काव्या आहे, मी काव्या आहे, खरं तुम्ही काव्या आहात, चांगले आहात आणि माझ्यासाठी खूप स्पेशल आहात. आता पुढे पाहायला मिळेल की नक्की काय होणार. काव्या आणि जीवाची स्टोरी पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. आम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.